भरपूर डिपार्टमेंटमध्ये स्टाफ सिलेक्शनच्या जागा निघत आहेत. प्रत्येक डिपार्टमेंटच्या या जागा असणार आहे. मागे आपली जी डीची मेगा भरती निघलेली होती स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये. जी डी या पदावर हवालदार वगैरे ज्या पण स्टाफ सिलेक्शन म्हणजे मागे जी मेगा भरती होती B S F, C R P F, C S F, I T B P, Assam rifle अशा टोटल पदांवर ही भरती होती. तर आता ह्या ज्या भरत्या निघतायत या तीन तीन चार चार हजार हजार पदाच्या या जागा निघतायत, यामध्ये पण अप्लाय करा. ज्या पण भावांचं आणि बहिणींचं यामध्ये शिक्षण बसतं, वय बसतं, या भरत्यांना पण ट्राय करत राहा, कारण की आपण परमनंट भरत्या आहेत आणि चांगल्या पदाच्या या भरत्या आहेत. त्यामुळे आपले मुलं आणि मुली जास्त करून मेगा भरत्यांवर त्यांचं लक्ष असतं. जे जी डीची मेगा भरती असते त्या भरत्यांवर लक्ष केंद्रित केलेलं असतं. पण या छोट्या मोठ्या ज्या भरत्या आहेत ते चालले जातात येऊन आणि बा बाकी राज्यातले मुलं यामध्ये चान्स मारून जातात. तर त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील जेवढे भाऊ आणि बहिणींचं यामध्ये शिक्षण बसतं, वय बसतं, असं सर्वांनी अर्ज करा. तर मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z Guide YouTube channel. या यूट्यूब चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी या यूट्यूब चॅनलवर ज्या पण नवीन भरत्या येतात government of Maharashtra, government of इंडियाच्या त्या जागांबद्दल अपडेट टाकत असतो. जे नवीन भरत्या येतात त्या आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि तुम्ही जास्तीत जास्त यामध्ये अप्लाय करून सिलेक्शन करायला पाहिजे, त्यामुळे हा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ मोठा न करता सुरू करतो. तर स्टाफ सिलेक्शन मार्फत ज्युनियर इंजिनिअर या पदाची मेगा भरती निघलेली आहे. टोटल जागा काय असणार आहे, भरती प्रक्रिया कशी असणार आहे, काय शिक्षण लागणार आहे, असं संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहेत. तर स्टाफ सिलेक्शन कमीशन यामार्फत जी ई भरती दोन हजार पंचवीस म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमीशन मार्फत ज्युनियर इंजिनिअरिंग या पदाची ही मेगा भरती असणार आहे. टोटल जागा त्यांनी नमूद केलेली नाही आहे. तर ज्या पण भावांचं यामध्ये सिलेक्शन होईल म्हणजे पेपर पास असतील आणि जी काही त्यांची इंटरव्ह्यू वगैरे असेल ते तुम्ही पास करणार तर तुमचं यामध्ये सिलेक्शन पक्कं आहे. या भरतीला फिजिकल वगैरे होणार नाही, फक्त तुमची मेडिकल होईल, पेपर होतील दोन आणि तुमची इंटरव्ह्यू होईल. यापैकी तुमचं दुसरं कुठलं इव्हेंट होणार नाही. त्यामुळे या भरतीला जाताना अगोदर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण की दोन पेपर असणार आहेत, मायनस पद्धत असते, तर हे दोघे पेपर तुम्हाला चांगल्या पद्धतीने पास करावं लागतील. त्यामुळे आपल्याला अभ्यास करणे गरजेचं आहे. तुम्हाला या भरतीबद्दल पुस्तक हवे असतील तर खाली मी मेन्शन करून देईल, तर तुम्ही घरपोच मागू शकता किंवा तुमच्याकडे ऑलरेडी असतील किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजू बुक स्टॉल असेल तर तिथून पण तुम्ही परचेस करू शकता. तर पदाचे नाव असणार आहे सिव्हिल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल. यामध्ये तुम्ही ज्युनियर इंजिनिअर या पदाची भरती होणार आहे. परत ऐकून घ्या, पदाचे नाव असणार आहे सिव्हिल विभाग, मेकॅनिकल विभाग, इलेक्ट्रिक विभाग. यामध्ये ज्युनियर इंजिनिअर या पदाची ही भरती होणार आहे. टोटल जागा त्यांनी नमूद केलेली नाही. जे पण भाऊ पेपर पास होतील, त्यानंतर इंटरव्ह्यू पास होतील, जॉईनिंगच्या अगोदर मेडिकल होईल, ते मेडिकल तुम्ही पास झाले तर तुमचं सिलेक्शन पक्का असं समजा.
यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल यामध्ये इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा हा तुमचा झालेला पाहिजे. वय पाहिजे तुमचं अठरा ते तीस वर्ष, एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी वयामध्ये सवलत असणार. फी असणार आहे जनरल ओबीसीला फक्त शंभर रुपये, S C S T P W D ex-man army आणि महिला यांना कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. या भरतीची परीक्षा होणार आहे, दोन परीक्षा असतील. पूर्व परीक्षा होणार आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आणि मुख्य परीक्षा होणार आहे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला. तर जे पण भाऊ आणि बहिणी यामध्ये शिक्षण बसल म्हणजे तुम्ही सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल यामध्ये इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा केलेला असेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुमच्या एका शेअरमुळे, तुमच्या एका मित्राला शेअर केल्यामुळे त्याला ही नोकरी लागू शकते. फक्त तुम्हाला लक्ष राहू द्यायचं आहे. तर पद कुठला असणार आहे, इंजिनिअरिंग पदाच्या जागा असणार आहे आणि शिक्षण दिलं आहे त्यांनी सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल यामध्ये तुमचं इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा झालेला पाहिजे. तर असे जेवढे पण आपल्या मित्रपरिवारामध्ये किंवा आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये कोणाचं हे शिक्षण झालं असेल तर या भरतीला त्यांना नक्की अर्ज करायला लावा. ऑफिशियल पदाच्या, इंजिनिअरिंग पदाच्या जागा आहेत. स्टार्टिंग पगार मी सांगतो मित्रांनो, नव्वद ते एक लाख दहा हजारपर्यंत स्टार्टिंग पगार असणार आहे. मी लिहून देतो तुम्हाला, याच्या खाली कधी पगार राहिले ना मला तुम्ही जे बोलणार ते बोला. या भरतीची सविस्तर जी जाहिरात आहे मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. माझ्या पद्धतीने सांगून तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित ती जाहिरात वाचून घ्या. त्या ठिकाणी आपलं क्वालिफिकेशन काय आहे, आपण कुठल्या क्वालिफिकेशनमध्ये इंजिनिअरिंग केली आहे, डिप्लोमा केला आहे आणि आपण कुठल्या पदावर अर्ज करू शकतो हे व्यवस्थित वाचून घ्या. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे, परीक्षेनंतर कळवण्यात येईल. तर त्यांनी सांगितलं पण आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वपरीक्षा आणि जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मुख्य परीक्षा, अशा दोन पेपर तुम्ही कधी पास झाले चांगल्या मार्काने तर तुमचं शंभर टक्के यामध्ये काम झालं असं समजा. चांगल्या पदाच्या जागा आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त अर्ज करा आणि या सुवर्णसंधीचा फायदा घ्या, एवढीच माझी विनंती आहे. कारण की आपले जे महाराष्ट्रातील भाऊ आहेत, बहिणी आहेत, ते मेगा भरत्यांवर, पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि जे आपण महाराष्ट्र शासनाच्या जागा निघत असतात त्या भरत्यांवर लक्ष असतं, त्यांचं स्पर्धा परीक्षा असतात, अभ्यास असतो, बऱ्यापैकी चांगला अभ्यास केलेला असतो. आणि भरपूर भाऊ आहे ना सिव्हिल, मेकॅनिकल, केमिकल यामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा करतात आणि कंपनी गाठतात. तर माझ्या मते तुम्ही कंपनीमध्ये करा, अनुभव घ्या, चांगल्या पद्धतीने तिथं काम करा, चांगलं तुम्हाला पॅकेज असेल तर तिथं तुम्ही job करू शकता, बाहेर देशामध्ये जाऊ शकता. पण मी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आपण एवढं शिकतो, हां एवढं शिकतो, तुम्हाला सरकारीपेक्षा त्या ठिकाणी पॅकेज पण चांगलं आहे, पण एक सरकारी आपलं वय आहे तोपर्यंत तुम्ही सरकारीमध्ये अप्लाय करायला पाहिजे आणि आपल्या शिक्षणाचा फायदा घ्यायला पाहिजे. ह्या ज्या जागांमध्ये ना बाहेर राज्यातले मुलं आहे ना भरती होतात, आपल्या राज्यातले फक्त बोटावर मोजा एवढे लोक असतील या डिपार्टमेंटमध्ये.
मेकॅनिकल झालं, सिव्हिल झालं, इलेक्ट्रिकल झालं, यामध्ये इंजिनिअरिंग डिप्लोमा इंजिनिअरिंग पदाच्या या जागा आहेत आणि ते पण स्टाफ सिलेक्शन कमीशन यामार्फत या भरल्या जाणार आहेत. विचार करा मित्रांनो, पगार काय असणार, फॅसिलिट्या काय असणार. हां, तुम्ही डायरेक्ट जे पण सरकारी जे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट चालतात ना, त्या ठिकाणी तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असेल ना, त्या ठिकाणी तुम्ही इन्चार्ज राहू शकता. सर्व डिपार्टमेंट तुमच्या इशाऱ्यावर काम करू शकतं. तर जोपर्यंत आपलं वय आहे, शिक्षणाचा फायदा करा, जास्तीत जास्त अर्ज करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला दुसरं कुठल्या भरतीबद्दल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, ते पण कमेंट करा, नक्की त्यावर आपण व्हिडिओ बनवू. तर स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा, आपल्या आईवडिलांना पण खुश ठेवा आणि आपल्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी झडा. हां, त्यांनी एवढं लहानाचं मोठं केलं आहे, कष्ट करून आपल्याला शिकवलं आहे, तर त्या शिक्षणाचा योग्य पद्धतीने वापर करा मित्रांनो. कष्ट करा, अभ्यास करा आणि सिलेक्शन करून आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.